आज आपण आपल्या किचनमध्ये बेगमीसाठी असा हापूस आंब्याचा मुरंबा करणार आहोत. त्याच्यासाठी आता हे मी सात आठ दहा आंबे घेतलेले आहेत. हे बघा, छान असे झाडपिके आंबे, झाडपिके नाही अडीचे आंबे घेतलेले आहेत, पण ते एकदम पिके घ्यायचे नसतात, मध्यम असे कच्चे घ्यायचे असतात, एकदम पिके न घेता, म्हणजे त्याची चव चांगली येते असे मी आंबे घेतलेले आहेत. आता ते मी प्रथम सगळे स्वच्छ धुवून वगैरे पुसून घेतलेत. आता मी त्याची सालं काढून फोडी करून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवणार आहे. असं पण मगाशी आंबे बघितले होते, त्याच्या मी या फोडी करून घेतल्या आहेत आणि ह्या फोडी ही पातेलीभर या फोडी झालेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, ह्या फोडी एका मोठ्या पातेल्यात घेणार आहे आणि तेवढीच पातेली भरून मी त्याच्यात साखर घालणार आहे. आणि मग तुम त्या फोडी आणि साखर साखर पूर्ण विरघळली की आपण म आपला मुरंबा गॅसवर करायला ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रथम आधी साखर मिक्स करते. जेवढं पातेलं साखर फोडी घेतली आहेत तेवढीच पातेली मी साखर घेऊन एकत्र करते आणि तुम्हाला दाखवते. आता आपण जी पातेली भरून फोडं घेतली तेवढीच पातेली भरून ही मी साखर घेतली आहे. तर ही साखर मी या फोडांमध्ये मिक्स करणार आहे. आणि साखर मिक्स करून घेते आणि मग पुढे बघूया. आता ह्या आपण फोडी ज्या घालून ठेवल्या होत्या साखरेत, तर आपल्या साखर व्यवस्थित त्यातली विरघळली आहे. अशी साखर विरघळून घेतली की मुरंबा व्यवस्थित होतो. याला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. आता मी हे पातेलं गॅसवर ठेवणार आहे आणि मंद आचेवर हा सगळा शिजवून घेणार आहे असा छानपैकी. मग दाखवते तुम्हाला. आणि याच्यात इतर काही घालायचं नाही, वाटलं तर चार लवंगा, आणखीन वेलची पावडर. काही खरी वेलचीची सुद्धा ह्याच्यात आवश्यकता आहे असं नाही, पण वेलची घालतात आणि लवंगही घालतात वासासाठी म्हणून, एवढंच घालतात. आणि हा आपला मुरंबा आता एक थोड्याच वेळात आपला एक तासाभरात तयार होईल. हा बघा, असा आता आपला छानपैकी मुरंबा उकळतोय एकदम मस्त. अजून बराच वेळ हा उकळायला लागणार आहे, कारण मंद आचेवर हा उकळायचा असतो, त्याच्यामुळे हा व्हायला वेळ लागतो. याचा अगदी घट्ट असा पाक होत आला की आपण तो थांबवायचा असतो, त्याच्यामुळे अजून व्हायला बराच वेळ आहे. असा आपला हा मुरंबा शिजतोय, नंतर तुम्हाला दाखवते.
असा आपला आता हा मुरंबा तयार झाला. यामध्ये मी आता वेलची पावडर फक्त घातली आहे आणि चिमूटभर लवंगेची पावडर घातली, बाकी मी काही घातलं नाही, अख्ख्या लवंगा घातल्या नाही आहेत. आणि हा तुम्हाला मी आता कसा असतो तो दाखवते. हा असा मुरंबा एकदम आत्ता हा थोड्या वेळानं बघितला ना की बरोबर आपल्याला तो घट्ट झालेला समजतो. असा झाला पाहिजे बघा, असा हा आता आपला मुरंबा तयार आहे. आता आपला गार झाला की आपल्याला तो समजेल तयार झालेला व्यवस्थित. असा हा छान मुरंबा आपला तयार आहे. आता आपण गार करून घेणार आहोत आणि नंतर बरणीत छान भरून ठेवायचा. आणि शक्यतो बरणी एकदम सुखी घ्यायची. काचेच्या बरण्या असतील तरी चालेल, पण हल्ली काचेच्या बरण्या कमी असतात, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्हीसुद्धा तो प्लॅस्टिकच्या बरणीतच भरून ठेवतो. पण तो छान राहतो वर्षभर आमचा मुरंबा व्यवस्थित असतो, कारण त्याला पाण्याचा हात अजिबात लावलेला नाही आहे. असा हा आपला मुरंबा तयार आहे. बरणीत भरून दाखवते नंतर.